गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचे गाव आहे, तिथे औरंगजेब जन्माला आला. म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या Maharashtra वर चाल करून येत आहे, असे म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना औरंगजेब म्हणा असे वादग्रस्त वक्तव्य शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी केलंय. ते बुलढाणा येथे शिवसेनेच्या मेळाव्यात बोलत होते. संजय राऊत म्हणाले, Maharashtra यासाठी मोठा आहे कारण या मातीत छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. यामुळे या Maharashtra ला इतिहास आहे आणि आज जे Maharashtra वर चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. Maharashtra त छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातेत झाला. गुजरातमध्ये तिथे मोदी जन्माला आले, म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून Maharashtra वर चाल करून येत आहे, शिवसेनेच्या विरोधात आणि आमच्या स्वाभिमानाच्या विरोधात. राऊत पुढे म्हणाले, याद राखा, Maharashtra वर चाल करून येण्याचा प्रयत्न करू नका. हा Maharashtra संपवण्याचे कारस्थान सुरू आहे. शिवसेनेवर हल्ला केला, शिवसेनेचे दोन तुकडे केले, ते यासाठी केले कारण त्यांना या Maharashtra त स्वाभिमानी मराठी माणसाला संपवायचे आहे. हा Maharashtra विकायचा आहे, मुंबई विकायची आहे आणि उद्योगपतींच्या घशात घालायची आहे. हे आपल्याला होऊ द्यायचे नाही. एवढेच नव्हे तर जोवर शिवसेना आहे तोपर्यंत शिवरायांचे हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवसेना पुढे घेऊन जाईल आणि ते हिंदवी स्वराज्याचे स्वप्न तोडण्यासाठी आधी शिवसेना तोडली पाहिजे, मग Maharashtra तोडू, मग मुंबई तोडू, अशा प्रकारचं कारस्थान या दिल्ली आणि गुजरातच्या लोकांनी केलंय. त्यांना तोंड देऊन संघर्ष करून मागे हटवायचे आहे, असेही राऊत यांनी म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.